Kolhapur जिल्ह्यात चार हजारपेक्षा जास्त कचरा वेचक आहेत. अगदी भंगार गोळा करण्यासह कचरा वेचक लोक कचऱ्याचं शास्त्रशुद्ध वर्गीकरण करू शकतात. रस्त्यावरील प्लास्टिक, फायबर गोळा करून त्याची विक्री करतात. पुनर्निर्माण होणाऱ्या कचऱ्याचं वर्गीकरण केलं जात असल्यानं पर्यावरणाला फायदा होतो. त्यामुळं कचरा वेचकांना वर्गीकरणाचं काम देऊन सन्मानानं वागवावं अशी अपेक्षा कचरा वेचक संघटनेच्या अध्यक्षा अक्काताई गोसावी यांनी पत्रकार परिषदेत व्यक्त केली.
एक मार्च हा दिवस कचरा वेचक दिन म्हणून ओळखला जातो. भारतात पन्नास लाखापेक्षा अधिक कचरा वेचक महिला आहेत. महाराष्ट्रात पंधरा लाख आणि Kolhapur जिल्ह्यात चार हजारपेक्षा अधिक कचरा वेचक काम करतात, अशी माहिती वसुधा कचरा वेचक संघटनेच्या अध्यक्षा अक्काताई गोसावी यांनी पत्रकार परिषदेत दिली. समाजाच्या दृष्टीनं कचरा वेचक वर्ग उपेक्षित आहे, पण कचरा वेचक लोकांच्या कष्टामुळंच सार्वजनिक स्वच्छता राखली जाते. कचरा वेचक लोक दररोज रस्त्यावरील विक्रीयोग्य प्लास्टिक, फायबर गोळा करतात. त्याचा सर्वाधिक फायदा पर्यावरणाला होतो. शिवाय महापालिकेचा वाहतुकीचा खर्च वाचतो. कचरा वेचकांच्या कामामुळं स्क्रॅप व्यवसाय, पुनःप्रक्रिया करणारे उद्योग उभे आहेत. पर्यावरण वाचवण्यामध्ये सर्वाधिक वाटा असणाऱ्या कचरा वेचकांच्या मागण्यांकडे मात्र शासनाचं दुर्लक्ष आहे. दोन हजार सोळा साली देशात घनकचरा व्यवस्थापनाचा कायदा लागू झाला. त्या कायद्यानुसार प्रत्येक स्थानिक स्वराज्य संस्थेनं कचरा वेचक कामगारांना वर्गीकरणाचं काम दिलं पाहिजे. पण कायदा होऊन नऊ वर्ष उलटली तरीही अनेक स्थानिक स्वराज्य संस्थांनी कचरा वेचकांना वर्गीकरणाचं काम दिलेलं नाही. कचरा वेचकांना प्रत्येक शहर आणि गावात वर्गीकरण आणि कचऱ्याची पुनःप्रक्रिया करण्याच्या प्रक्रियेत सामावून घेतलं तर पर्यावरणाचं रक्षण होईल आणि कचरा वेचकांना चांगला रोजगार मिळेल, असं मत अक्काताई गोसावी यांनी व्यक्त केलंय. तसंच समाज कल्याण विभागानं नमस्ते योजनेची अंमलबजावणी केली तर कचरा वेचकांना ओळखपत्र, हँडग्लोव्ज, मास्क आणि त्यांच्या मुलांना शिष्यवृत्ती मिळेल. त्यातून कचरा वेचकांची पुढील पिढी शिक्षित होईल, अशी अपेक्षा व्यक्त झाली. पत्रकार परिषदेला सुनीता गोसावी, राजश्री नाईक, संगीता लोंढे, सरिता भोरे, कौसल्या राऊत, जैनुद्दीन पन्हाळकर उपस्थित होते. दरम्यान कचरा वेचक महिलांना हँडग्लोव्ज, मास्क, आरोग्य कार्ड, ओळखपत्र आणि आरोग्य विमा लागू व्हावा, कचरा वेचक महिलांच्या मुलांना मॅट्रिकपूर्व शिष्यवृत्ती मिळावी, खावटी कर्ज योजना लागू करावी अशा मागण्या अवनी संस्थेच्या वतीनं करण्यात आल्यात. याबद्दलचं निवेदन निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली यांना देण्यात आलंय.